नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कापसाचे वाण निवडताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि आपल्याला कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो. तर आपण ह्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत की बरेचसे शेतकरी कापूस व्हरायटी निवड करताना बऱ्याचशा चुका करतात आणि त्यांच्या उत्पादनात घट येते. तर आपण जर योग्य वेळी योग्य जर निवड केली कापूस वाणाची तर नक्कीच आपल्या उत्पादनात चांगल्या प्रकारे भर पडू शकते. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कापूस पिकाविषयी जर माहिती हवी असेल तसेच कमी खर्चात जर जास्तीत जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न ॲपचा लोगो आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे, तसेच कापूस पिकाची देखील माहिती दिलेली आहे. तर तुम्ही कमी खर्चामध्ये नक्कीच चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवून घेऊ शकता. चला तर मग बघूया आपण कापसाचे वाण निवडताना विशेष करून कोणती काळजी घ्यायला हवी. शेतकरी मित्रांनो, कापूस हे महाराष्ट्रासहित देशातील अनेक राज्यांमध्ये उत्पादित होणारे एक महत्त्वाचे पीक आहे. कापूस लागवडीच्या आणि उत्पादनाच्या बाबतीत आपल्या महाराष्ट्राचा पहिला नंबर लागतो. खानदेशात बघायला गेले तर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये तथा मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाची लागवड केली जात आहे. यंदा तर पावसाळा चांगला राहणार असा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. कापूस लागवड आणखी वाढणार असा विश्वास व्यक्त होत आहे. तर तज्ज्ञांच्या माध्यमातून व्यक्त होऊ लागलेला जो अंदाज आहे तो म्हणजे कापूस लागवडीचे जे क्षेत्र आहे ते ह्या वर्षी बऱ्याचपैकी वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून बीटी कापसाचे वाण निवडताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हा मोठा प्रश्न उपस्थित होतो, म्हणजे तो म्हणजे शेतकऱ्यांच्या मनात. यामुळे जर तुम्ही यंदाच्या हंगामात बीटी कापसाची लागवड करण्याच्या तयारीत असाल तर तुमच्यासाठी ही खूपच महत्त्वाची आणि अनमोल माहिती आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात जर तुम्ही बीटी कापूस लागवड करण्याच्या तयारीत असाल तर बीटी कापसाचे वाण निवडताना काही गोष्टी विशेष काळजी घ्यायची आहे. जसे की तुम्ही निवडत असलेले बीटी कापूस वाण जर कोरडवाहू भागात लागवड करायचे असेल तर पाण्याचा ताण सहन करणारे असावे. जर तुम्हाला कापसाची दाट लागवड करायची असेल तर बीटी कापूस वाण हे कमी उंचीचे आणि कमी फांद्या असणारे असावे, म्हणजेच कापसाची दाटी होणार नाही आणि पिकांवर रोगराईचा प्रादुर्भाव वाढणार नाही. रोगराईचा जर प्रादुर्भाव जर जास्तच होत असेल, पिकांमध्ये जर दाटी होत असेल तर तुम्ही अमृत पॅटर्न ॲपमध्ये सविस्तर कापूस पिकाविषयी माहिती घेऊ शकता. जर तुम्ही कापूस वाणाची जर ला निवड करत असणार तर कापूस पीक उत्पन्नात स्थानिक हवामान देखील महत्त्वाची भूमिका निभावत असते. यामुळे तुमच्या स्थानिक हवामानात ज्या जातीपासून चांगले दर्जेदार उत्पादन मिळत असेल त्या वाणाची निवड करून ते लागवडीसाठी योग्य असावे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कोरडवाहू भागात लागवड करत असणार तर बीटी कापसाचे वाण असे निवडावे जे लवकर काढण्यासाठी म्हणजेच एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसात हार्वेस्टिंगसाठी तयार होईल. तसेच कोरडवाहू भागात मध्यम कालावधीत तयार होणारे बीटी कापूस वाणाची देखील लागवड होऊ शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, बागायती भागात मात्र एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवसात काढण्यासाठी तयार होणाऱ्या बीटी कापूस वाणाची निवड करावी. कोरडवाहू भागात अशा जातीची निवड करा ज्यांचा बोंडाचा आकार हा तीन ते चार ग्रॅम राहील. तसेच बागायती भागात बोंडांचा आकार चार ग्रॅमपेक्षा जास्त असेल तेच वाण निवडा. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी कापूस वाणाची निवड करताना कुठे चुकतात आणि सर्वात मोठा प्रश्न काय आहे ते आपण सविस्तर बघूया. बरेच शेतकरी काय करतात, जर कोरडवाहू जर क्षेत्र असेल तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोरडवाहू क्षेत्रामध्ये शॉर्ट ड्युरेशनचीच व्हरायटी घ्यायला पाहिजे, जी कमी कालावधीत येणारं म्हणजे पीक आहे, व्हरायटी आहे, ती लवकर हार्वेस्टिंगसाठी तयार होते. जर आपण एकसारख्याच जर वाणाची निवड केली लॉंग ड्युरेशन सोडून म्हणजे शॉर्ट ड्युरेशनची, तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये शॉर्ट ड्युरेशनची जर व्हरायटी आपण जर घेतली तर ती हार्वेस्टिंगसाठी पटकन तयार होते आणि आपलं शेत देखील माल निघून लवकर मोकळे होते. बरेच शेतकरी कुठं चुकतात, जर कोरडवाहू क्षेत्र असेल तर तिथं वाणाची निवड करत असताना दोन तीन प्रकारच्या व्हरायट्यांची निवड करतात, पण शेतकरी एक महत्त्वाचा टॉपिक लक्षात घेत नाही. जर शॉर्ट ड्युरेशन कोरडवाहू क्षेत्रामध्ये शॉर्ट ड्युरेशन व्हरायटी जर घेत आहे, त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारच्या मिक्स व्हरायटी आहेत, तर काही व्हरायटी त्या लॉंग ड्युरेशनच्या ॲड करून देतात. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा लक्षात घ्यायला पाहिजे. तर ते काय होतं माहिती आहे का, दोन तीन प्रकारच्या व्हरायटी घेतल्यानंतर काही शॉर्ट ड्युरेशनच्या असतात, काही लॉंग ड्युरेशनच्या असतात. एका क्षेत्रामध्ये लॉंग आणि शॉर्ट मिक्स होऊन जाते. तर जी शॉर्ट ड्युरेशनची व्हरायटी आहे ती हार्वेस्टिंगसाठी पटकन तयार होते, तिचा माल निघून जातो, आणि जी लॉंग ड्युरेशनची व्हरायटी आहे तिला हार्वेस्टिंगसाठी थोडा वेळ लागतो. तर शॉर्ट ड्युरेशनचा जो माल आहे तो निघून गेल्यानंतर लॉंग ड्युरेशनच्या व्हरायटीला वेळ लागल्यानंतर तर त्याच्यामध्ये आपण शेत मोकळे होण्यासाठी म्हणजे वेळ लागतो. तर बरेच शेतकरी काय करतात, जे शॉर्ट ड्युरेशनची व्हरायटीचा माल आहे तो काढून घेतात आणि जी लॉंग ड्युरेशनची आहे तिला वेळ लागतो, तर कालावधी संपल्यानंतर म्हणजे तो विषय तसाच सोडून देतात आणि शेत मोकळे करून टाकतात. आणि बरेच शेतकरी म्हणतात की मला म्हणजे उत्पादन झालेच नाही, उत्पादन कमी आले. तर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे हा आहे. तर बरेच शेतकरी इथं चुकतात. जर आपण जर कोरडवाहू क्षेत्रामध्ये जर लागवड करत असणार तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये जवळजवळ म्हणजे कमी कालावधीत येणारे वाण दोन तीन प्रकारच्या व्हरायट्यांची निवड केली तरी चालते, पण कोरडवाहू क्षेत्रामध्ये शॉर्ट ड्युरेशन सर्व जे व्हरायटी आपण निवड करतोय एका क्षेत्रामध्ये लागवडीसाठी ते शॉर्ट ड्युरेशनच्या असायला हवे. आणि जर आपण बागायती क्षेत्रामध्ये जर लागवड करत असणार तर बागायती क्षेत्रामध्ये आपण चांगल्या प्रकारचे वाण म्हणजेच लॉंग ड्युरेशनच्या व्हरायट्यांची निवड करायला पाहिजे.
म्हणजे आपला जो तालमेल असतो व्हरायट्या आणि हार्वेस्टिंगचा तो योग्य प्रकारे होतो आणि विशेष करून आपल्या उत्पादनात घट होत नाही. तर बरेच शेतकरी इथं चुकतात, तर हा महत्त्वाचा पॉईंट शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला देखील कमी खर्चामध्ये जर जास्त उत्पादन मिळवायचं असेल तर प्लेस्टोरला जा, अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करायला विसरू नका. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेला जो व्हिडिओ आहे तो अमृत पॅटर्न पद्धतीने लागवड केलेला कॉटनचा व्हिडिओ आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद.